नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सूर्याचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. सूर्य हा ग्रह प्रत्येक महिन्याला आपले राशी परिवर्तन करत असतो. यालाच सूर्याची संक्रांती असे म्हणतात. दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी सूर्य हा ग्रह आपली सध्याची वृश्चिक राशी सोडून गुरुच्या मूल त्रिकोण राशीत अर्थात धनुराशीत प्रवेश करत आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. सूर्य जेव्हा धनुराशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा धनुर्मासारंभ होत असतो आणि हा सूर्य अनेक शुभ फले देण्यास तत्पर असतो, कारण हा सूर्य गुरुच्या राशीमध्ये प्रवेश करत असतो. सूर्य जर कुंडलीमध्ये अनुकूल असेल तर मानसन्मान, उच्चाधिकार, आरोग्य यांची प्राप्ती होते आणि कुंडलीमध्ये हाच गुरु जर खराब स्थितीत असेल तर यापेक्षा विपरीत परिणाम भोगावे लागतात. आज मेष राशीपासून मीन राशीपर्यंत प्रत्येक राशीसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण काय परिणाम घेऊन येत आहे याची चर्चा पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. राशींच्या क्रमानुसार सर्वप्रथम मेष राशीचे राशीभविष्य पाहूया. मेष राशीसाठी सूर्य हा पंचमेश आहे आणि तो नवम भावातून अर्थात भाग्यभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. मेष राशीसाठी ही एक अत्यंत शुभ स्थिती निर्माण झालेली आहे. कार्यक्षेत्राच्या ठिकाणी आणि घरामध्ये अशा दोनही ठिकाणी सुखद वातावरण निर्मिती हा सूर्य करत आहे. नोकरीमध्ये पदोन्नतीचे योग हा सूर्य घेऊन येत आहे आणि कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाची प्रशंसा देखील होताना दिसत आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुमचा दबदबा या काळामध्ये वाढणार आहे. नवीन प्रोजेक्ट स्वीकारणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे आणि व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड सफलता देणारा आहे. परदेशी गुंतवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे आणि जर तीर्थयात्रा करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. बेरोजगारांना नवीन संधी प्राप्त होताना दिसत आहे आणि इंटरव्ह्यू सुद्धा या तुमच्या कालखंडात सफल होताना दिसत आहे. विद्यार्थी वर्गासाठी विशेषतः स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी, परदेशी जाऊन शिक्षण घेणाऱ्यांसाठी आणि उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी अशा सर्वांसाठी हा कालखंड चांगला आहे.
परंतु या कालखंडामध्ये ज्यांना पचनाच्या तक्रारी आहेत त्यांनी आपल्या आहारावर देखील नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. दाम्पत्य जीवन सुद्धा मेष राशीच्या जातकांसाठी अनुकूल असणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी मंगळ हा ग्रह चतुर्थेश म्हणजे सुखेश असून तो अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि धनस्थानावर त्याची दृष्टी आहे. या कालखंडात तुमची जोखीम वाढणार आहे. परिवारात तणावाचे वातावरण असलेले या कालखंडात दिसून येत येत आहे. स्वास्थ्याची चिंता सुद्धा तुम्हाला या कालखंडामध्ये सतावणार आहे. तसेच या कालखंडामध्ये धैर्याने आणि संयमाने वागणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे. नोकरीमध्ये अनावश्यक ट्रान्सफर होण्याचे योग हा सूर्य घेऊन येत आहे. यासाठी वरिष्ठांशी सलोख्याने वागणे गरजेचे आहे, नाहीतर मतभेद होण्याची शक्यता देखील दिसून येत आहे. व्यापाऱ्यांनी आपले लक्ष आपल्या कामावर केंद्रित करणे हे गरजेचे आहे. घरात आणि कार्यक्षेत्राच्या अशा दोनही ठिकाणी तणावपूर्ण वातावरण असलेले दिसून येत आहे. या कालखंडामध्ये आपल्या मुलांबरोबर वेळ व्या व्यतीत करणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. विद्यार्थी वर्गाचे सुद्धा अभ्यासात मन लागताना दिसत नाही आणि मानसिक अशांती त्यांना सतावताना दिसत आहे. तसेच ज्यांना नेत्रविकार आहेत त्यांनी आपल्या डोळ्यांची काळजी घेणे हे या कालखंडात गरजेचे आहे. सूर्याचे हे अशुभत्व कमी होण्यासाठी वृषभ राशीच्या जातकांनी प्रत्येक शुक्रवारी गूळ आणि फुटाणे यांचे दान करावे. त्यायोगे सूर्याचे अशुभत्व कमी होण्यास त्यांना मदत मिळणार आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह तृतीयेश असून तो सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि अशा सूर्याची दृष्टी ही लग्न भावावर आहे. अहंकारापासून दूर राहणे हे त्यांच्यासाठीचा मूलमंत्र आहे. सप्तम भावामध्ये सूर्य हा अस्त असतो. सरकारी, प्रायव्हेट अशा दोनही कार्यक्षेत्रांमध्ये या कालखंडात त्यामुळे धीम्या गतीने प्रगती होताना दिसत आहे. तसेच हा कालखंड मिथुन राशीसाठी संमिश्र फलदायी असाच म्हणावा लागेल. व्यापार सुद्धा त्यांच्यासाठी काळजीपूर्वक रित्या करणे हे गरजेचे आहे. तसेच या कालखंडात आई वडिलांच्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष देणे हे गरजेचे आहे. इंटरव्ह्यूसाठी सुद्धा मेहनत करणे गरजेचे आहे. विद्यार्थी आणि प्रेमीजन दोन्हींसाठी हा कालखंड प्रतिकूल असलेला दिसून येत आहे आणि ज्यांना संधिवातासारखी हाडाची जुनाट दुखणी आहेत त्यांनी या कालखंडामध्ये आपल्या स्वास्थ्याची विशेष काळजी घेणे हे गरजेचे आहे.
तर कर्क राशीच्या जातकांसाठी सूर्य हा द्वितीयेश म्हणजे धनेश असून तो षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करतो. षष्ठ भावामध्ये पापग्रह हे शुभफलदायी असतात. हा काळ तुमच्यासाठी आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी चांगला आहे, परंतु पारिवारिक जीवन आणि कार्यक्षेत्र ह्या दोन्ही ठिकाणी तुम्हाला उन्नतीचे योग दिसून येत आहे. या कालखंडात तुमच्या सहकर्मींचे सहकार्य तुम्हाला मिळणार आहे आणि घरातील वातावरण सुद्धा शांतिमयरित्या व्यतीत होताना दिसत आहे. तुम्हाला ज्येष्ठांचे आशीर्वाद सुद्धा या कालखंडात मिळणार आहेत. बेरोजगारांना कामाच्या नवीन संधी उपलब्ध होणार आहेत. स्पर्धा परीक्षा म्हणजे प्रतियोगी परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे आणि या कालखंडामध्ये आपला आहार कर्क राशीच्या जातकांनी संयमित ठेवणे हे गरजेचे आहे. आणि मग सर्वात मुख्य म्हणजे या कालखंडामध्ये कर्क राशीच्या जातकांनी कर्ज हे कोणालाही देऊ नये किंवा कोणाकडून उधार पैसे घेऊही नये. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी व्यसनांपासून दूर राहणे आहे. वैवाहिक जीवनात सुद्धा सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे. या कालखंडात कर्क राशीच्या जातकांनी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यासाठी गरजूंना मदत करावी हा त्यांच्यासाठीचा मूलमंत्र आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी सूर्य हा लग्नेश आहे आणि पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि त्याची दृष्टी ही लाभ भावावर आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड तुम्हाला प्रगतीपथावर नेणारा दिसून येत आहे. परिवारामध्ये सुद्धा सुख आणि शांती प्रस्थापित होताना दिसत आहे. सरकारी नोकरीमध्ये पदोन्नतीचे योग दिसून येत आहे. या कालखंडामध्ये तुम्ही सामाजिक कार्यामध्ये सुद्धा भाग घेऊ शकाल आणि वरिष्ठांकडून तुम्हाला प्रशंसा मिळताना दिसत आहे. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी तुमच्या अंगावर पडण्याची शक्यता सुद्धा दिसत आहे. आणि ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची या कालखंडामध्ये विशेष काळजी घेणे हे गरजेचे आहे. या कालखंडामध्ये सिंह राशीचे नेतृत्वगुण वाढीस लागणार आहेत आणि जुन्या गुंतवणुकीमधून त्यांना लाभ होत असलेला दिसून येत आहे आणि नवीन गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. संततीकडून या कालखंडात तुम्हाला शुभवार्ता मिळता मिळणार आहे. धार्मिक कार्यात सुद्धा तुम्ही या कालखंडात भाग घेऊ शकाल. स्पर्धा परीक्षा, उच्च शिक्षण यामध्ये सुद्धा तुम्हाला मनासारखे यश मिळत आहे, परंतु स्वास्थ्याची सुद्धा काळजी घेणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. या कालखंडामध्ये सूर्योपासना करणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे. प्रेमीजनांनी या कालखंडामध्ये अहंकारापासून स्वतःला दूर ठेवावे. दाम्पत्य जीवन हे सुखद असलेले दिसून येत आहे.
तर कन्या राशीच्या जातकांसाठी हा सूर्य व्ययेश आहे आणि असा हा व्ययेश सूर्य चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. व्ययेश असल्याने परिवारामध्ये मतभेदाची स्थिती हा सूर्य निर्माण करत आहे. या कालखंडामध्ये तुमच्यावरील जबाबदाऱ्या वाढताना दिसत आहे. एकंदरीत पन्नास पन्नास टक्के ग्रहमान असे सुखदुःखाची व्याप्ती होताना दिसत आहे. या कालखंडामध्ये मातृस्वास्थ्याची सुद्धा चिंता तुम्हाला स्वतः सतावताना दिसून आहे दिसून येत आहे. या कालखंडामध्ये धैर्याने वागणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे. सहकर्मींचे सहकार्य तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये प्राप्त होताना दिसत आहे, परंतु आपले काम हे सतर्क राहूनच करा आणि कोणतीही मोठी जोखीम ही शक्यतो या कालखंडात स्वीकारू नका. पार्टनरशिपमध्ये म्हणजे भागीदारीत व्यापार करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड संवेदनशील असाच आहे. बेरोजगारांना नवीन नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. विद्यार्थी वर्गाचे मन अभ्यासात कमीच लागताना दिसत आहे आणि ज्यांना कफजन्य विकार आहेत त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची या कालखंडामध्ये काळजी घेणे हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे. आणि प्रेमीजनांनी या कालखंडामध्ये धैर्यपूर्वक वागणे हा त्यांच्यासाठीचा मूलमंत्र आहे. सूर्याचे अशुभत्व कमी होण्यासाठी त्यांनी आदित्य हृदय स्तोत्राचे पठण या कालखंडात केल्यास त्यांना सूर्याचे अशुभत्व कमी होण्यास ही मदत मिळणार आहे. तर तूळ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह लाभेश असून तो तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती तूळ राशीसाठी अत्यंत शुभ आहे, कारण हा सूर्य भाग्यभावावर आपली दृष्टी टाकत आहे. करिअर, व्यापार, परिवार या सर्व ठिकाणी सकारात्मक बदल घडताना दिसून येत आहेत. सरकारी नोकरीसाठी हा कालखंड चांगला आहे. टीमवर्क करणाऱ्यांसाठी सुद्धा अनुकूलता घेऊन येत असलेला हा कालखंड उत्तम आहे आणि व्यापार करणाऱ्यांसाठी सुद्धा अनुकूल असे वातावरण निर्माण होणार आहे. गुंतवणूक ही तुमच्यासाठी फायद्याची ठरणार आहे आणि आकस्मिक धनलाभाचे योग या कालखंडात येताना दिसून येत आहे. घरामध्ये सुखशांतीचे वातावरण राहणार आहे. या कालखंडात तुम्ही आपल्या परिवारासमोर तुमचा वेळ व्यतीत करू शकाल आणि बेरोजगारांना नवीन संधी उपलब्ध होताना दिसत आहे. विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. तर व्यायाम आणि मानसिक आरोग्य जपण्यासाठी प्राणायाम अशा दोनही गोष्टी करून त्यांनी आपल्या सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण आपल्यासाठी सर्व प्रकारे हितकारी सिद्ध करण्यास त्यांना यामुळे मदत मिळणार आहे. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह धनेश असून तो द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती वृश्चिक राशीच्या जातकांसाठी लाभकारक स्थिती म्हणता येईल.
कारण हा कालखंड तुम्हाला उन्नती प्राप्त करून देताना दिसत आहे. व्यापारी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल आहे. नवीन गुंतवणूक करण्यास सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल आहे. परिवारामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण असलेले दिसून येत आहे. शुभ कार्याचे आयोजन हे तुमच्या हातून होताना दिसत आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. विशेषतः उच्च शिक्षण किंवा स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी तुमच्यासाठी मनासारखे सफलता घेऊन येताना हा सूर्य दिसत आहे. मानसिक मानसिक शांतता या कालखंडात वृश्चिक राशीच्या लोकांना दिसत मिळताना दिसत आहे. यासाठी प्राणायाम करणे हे सुद्धा त्यांच्यासाठी गरजेचे आहे. दाम्पत्य आणि प्रेमीजनांसाठी दोन्हींसाठी हा कालखंड अनुकूल आहे. तुमच्या नात्यामध्ये या कालखंडात घट्टता निर्माण होणार आहे. परंतु या कालखंडात तुम्ही तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा अत्यंत गरजेचे आहे. तुमचे बोलणे इतरांना दुख दुखावणार नाही याची काळजी घेणे हा तुमच्यासाठीचा मूलमंत्र आहे. आणि या कालखंडामध्ये कोणत्याही प्रकारच्या व्यसनांपासून स्वतःला दूर ठेवणे हे गरजेचे आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह भाग्येश असून तो लग्नी गोचर करत आहे. धनुराशीच्या जातकांसाठी ही अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती निर्माण झालेली आहे. या कालखंडामध्ये तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. कार्यक्षेत्रात तुम्हाला मनासारखे यश मिळताना दिसत आहे. पारिवारिक जीवन सुद्धा सुखमय असणार आहे. सरकारी नोकरीत पदोन्नतीचे योग दिसून येत आहेत. उच्चाधिकाऱ्यांकडून तुमची प्रशंसा होताना दिसत आहे. व्यापारी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि जे व्यापारी परदेशी गुंतवणूक करून काम करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. नवीन संधी चालून येतील. घरामध्ये धार्मिक कृत्ये होतील. विद्यार्थ्यांना त्यांना मनासारखे सफलता मिळणार आहे. तुमचे स्वास्थ्य देखील या काळामध्ये ठीक असणार आहे. जे विद्यार्थी संशोधन क्षेत्रात काम करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. जुनाट दुखण्यांपासून तुमची मुक्तता करणारा हा तुमचा कालखंड आहे. दाम्पत्य आणि प्रेमीजन दोघांसाठीही हा कालखंड चांगला आहे. आणि या कालखंडामध्ये सूर्यस्तुती किंवा आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे हे तुमच्यासाठी फायदेशीर आहे आणि त्याचबरोबर सूर्यार्घ देणे हे सुद्धा तुमच्यासाठी लाभकारी सिद्ध होणार आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी सूर्य हा अष्टमेश आहे आणि तो व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती मकर राशीच्या जातकांसाठी थोडी त्रासदायक अशी स्थिती निर्माण झालेली आहे. नोकरीमध्ये बदल होण्याचे संकेत हा सूर्य देत आहे.
धैर्य आणि सतर्क राहणे हा तुमच्यासाठीचा मूलमंत्र आहे. सरकारी नोकरीत सुद्धा तुम्हाला जाचक त्रासाला सामोरे जावे लागताना दिसत आहे. कामाचा ताण देखील या कालखंडात वाढलेला दिसून येत आहे. कार्यक्षेत्रामध्ये त्रासदायक स्थिती निर्माण होणार आहे. या कालखंडामध्ये सहकर्मींशी मतभेद होऊ शकतात. त्यासाठी तुम्ही स्वतःला त्यासाठी सज्ज करणे किंवा कोणत्याही मतभेदापासून दूर राहणे हे तुमच्यासाठी योग्य आहे. योजना तुमच्या फळ फळास येणार नाहीत. नवीन गुंतवणूक सुद्धा या कालखंडात शक्यतो करू नये आणि या कालखंडात कोणतीही नवीन जोखीम स्वीकारू नये. घरामध्ये कलहाची स्थिती निर्माण होताना दिसत आहे आणि मातृपितृविषयक चिंता देखील तुम्हाला सतावत सतावणारा दिसत आहे. बेरोजगारांना नवीन नोकरी मिळवण्यासाठी सुद्धा धडपड करावी लागणार आहे आणि मानसिक तणाव त्यामुळे वाढणार आहे. दाम्पत्य जीवनात सुद्धा यामुळे चिडचिड निर्माण होण्याची शक्यता दिसून येत आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा ही स्थिती तणावपूर्वक असल्याचे दिसून येत आहे. तसेच या कालखंडात आपल्या डोळ्यांची काळजी घेणे या तुमच्यासाठी गरजेचे आहे. तसेच त्यां ज्यांना डोकेदुखीचा त्रास आहे त्यांनी सुद्धा या कालखंडात स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे गरजेचे आहे. सूर्याचे हे अशुभत्व कमी होण्यासाठी मकर राशीच्या जातकांनी सूर्यार्घ्य देणे हे त्यांच्यासाठी फायद्याचे आहे. तसेच त्याचबरोबर गायत्री मंत्र किंवा ओम घृणी सूर्याय नमः या मंत्रांचा जप करणे हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह सप्तमेश आहे आणि तो लाभभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. कुंभ राशी सुद्धा एक अत्यंत श्रेष्ठ राशी या कालखंडात असणार आहे. सरकारी आणि प्रायव्हेट अशा दोनही ठिकाणी नोकरी करणाऱ्यांसाठी हा सूर्य पदोन्नतीचे योग घेऊन येत आहे. मानसन्मानात वृद्धी आणि प्रशंसा हे दोन्ही गोष्टींचा लाभ तुम्हाला होताना दिसत आहे. या कालखंडात तुम्ही नवीन योजना राबवू शकाल आणि या कालखंडात तुमच्या सहकर्मींचे सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. व्यापार सुद्धा चांगला चालणार आहे आणि पार्टनरशिपमध्ये सुद्धा हा कालखंड चांगला आहे. परिवारामध्ये उत्साहाचे वातावरण असणार आहे आणि दाम्पत्य जीवन सुद्धा मधुर असणार आहे. मोठ्या भावंडांची मदत या कालखंडात तुम्हाला मिळताना दिसून येत आहे. परंतु गर्भवती महिलांनी आपल्या स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे आहे. या कालखंडामध्ये तणावापासून दूर राहणं राहणे हा तुमच्यासाठीचा मूलमंत्र आहे. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी मनासारखी सफलता या कालखंडात मिळताना दिसून येत आहे.
या कालखंडामध्ये सूर्य गायत्री मंत्राचे पठण केल्यास त्यांना मनासारखी सफलता मिळण्यास हा सूर्य सहाय्यकारी ठरणार आहे. आणि सर्वात शेवटी मीन राशीचे राशीभविष्य. मीन राशीसाठी सूर्य हा षष्ठेश असून तो दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे सूर्य हा दिग्बली असतो. मीन राशीला जबरदस्त सफलता देणारा हा योग मिळून आलेला आहे. करिअरमध्ये मनासारखी प्रगती होताना दिसत आहे. मातृविषयक चिंता या कालखंडात तुम्हाला सतावू शकतात किंवा आईशी मतभेद होण्याची सुद्धा शक्यता दिसून येते. या कालखंडामध्ये तुमच्यावर नवीन जबाबदारी पडणार आहे, परंतु ही कामे तुमच्याकडून मनासारखी पूर्ण होताना दिसत आहेत. तुमच्या योजना या कालखंडामध्ये आकार घेतील. पार्टनरशिपमध्ये व्यापार करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड लाभप्रद आहे आणि घरातील वातावरण हे सुखमय असणार आहे. या कालखंडामध्ये तुम्हाला सुखद वार्ता ऐकायला मिळणार आहे. बेरोजगारांना नवीन संधी मिळणार आहे, त्याचा त्यांनी लाभ घेणे हे त्यांच्यासाठी आवश्यक आहे. विद्यार्थी वर्गाला सुद्धा हा कालखंड चांगला आहे आणि जुनाट रोग, विशेषतः पाचनविषयक ज्यांना समस्या आहेत त्यांना या कालखंडात त्यापासून मुक्ती मिळण्याचे योग दिसून येत आहेत. या कालखंडात आपले नातेसंबंध सांभाळणे हा त्यांच्यासाठीचा मूलमंत्र आहे आणि मीन राशीचे जातकांसाठी अध्यात्माकडे त्यांचा कल असलेला दिसून येत आहे. तसेच मीन राशीच्या जातकांनी आपल्या ज्येष्ठांचा या कालखंडामध्ये सन्मान करावा, त्यायोगे सूर्याचे अशुभत्व कमी होण्यास त्यांना मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण सूर्याचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याची ज्योतिषीय माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.